मागील काही वर्षात महाराष्ट्रात सोयाबीनचा पेरा हा खूप वाढला आहे. सध्या पेरणीला वीस ते पंचवीस दिवस पूर्ण झालेले आहेत आणि याच काळात शेतकऱ्यांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. काही ठिकाणी सोयाबीनची पाने पिवळी पडायला सुरुवात होते, सोयाबीनची वाढ कमी राहते, वाढ खुंटते, तर काही ठिकाणी जास्त पाणी साचल्याने सोयाबीनची मुळे कमकुवत होतात. तसेच काही ठिकाणी कमी पावसाच्या भागात सोयाबीनची पाने सुकण्याची समस्या दिसते. आणि या सगळ्या समस्यांवर उपाय म्हणजे आपल्याला सोयाबीनवर पहिली फवारणी करणे ही अत्यंत आवश्यक आहे. या फवारणी केल्याने तुमच्या पिकात हिरवेपणा येईल, वाढ जोमदार होईल, तसेच नवीन फांद्या निघायला सुरुवात होईल आणि शेवटी आपल्या उत्पादनातच मोठी वाढ होईल. तर पहिल्या फवारणीसाठी आपल्याला एन पी के एकोणीस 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 हे वॉटर सोल्युबल फर्टिलायझर घ्यायचं आहे. या खतामध्ये एकोणीस टक्के नायट्रोजन, एकोणीस टक्के फॉस्फरस आणि एकोणीस टक्के पोटॅश असते. यामुळे सोयाबीनाच्या पिकात हिरवेपणा येतो आणि झाडाची वाढ ही जोमदार होते. याचा वापर आपल्याला वीस लिटर पाण्याला शंभर ग्रॅम एन पी के एकोणीस एकोणीस असा करायचा आहे किंवा एन पी के बारा एकसष्ट झिरो. जर तुमचे सोयाबीनाचे झाड आधी सुदृढ असेल, तुमचे पीक एकदम हिरवेगार जोमदार त्याची वाढ झालेली असेल तर तुम्ही बारा एकसष्ट झिरो याची फवारणी करू शकता. यातील जास्त फॉस्फरस पांढऱ्या मुळांची संख्या वाढवते आणि नवीन फांद्या तयार होण्यास मदत करते. याचे प्रमाण आपल्याला वीस लिटर पाण्याला शंभर ग्रॅम एन पी के बारा एकसष्ट झिरो असे घ्यायचे आहे. नंतर सीव्हीड एक्स्ट्रॅक्टमध्ये अमिनो ॲसिड, फुलविक ॲसिड आणि सूक्ष्म अन्नद्रव्ये असतात, जे पिकाच्या वाढीसाठी खूप महत्त्वाचे असतात. तुम्ही Biovita X, IFFCO कंपनीचे सागरिका किंवा इतर चांगल्या कंपनीचे प्रोडक्ट ज्यामध्ये सीव्हीड एक्स्ट्रॅक्ट हा घटक आहे ते प्रोडक्ट आपण वापरू शकता. याचे प्रमाण हे आपण जे प्रोडक्ट वापरतो त्यावर दिलेले असते. साधारणतः दोन मिली प्रति लिटर पाण्यासोबत वापरायचे आहे. बुरशीनाशक, जास्त पावसामुळे सोयाबीनवर बुरशीचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात येतो, ज्यामुळे पानांवर पिवळे डाग, तपकिरी रंगाचे डाग पडतात. यासाठी आपल्याला कार्बन डायझेम आणि मेनकोझेब हे घटक असणारे सिस्टमॅटिक फंगिसाईड आपल्याला वापरायचे आहे. तर आपण साफ कंपनीसारखे प्रोडक्ट घेऊ शकता ज्यामध्ये हे घटक आपल्याला पाहायला मिळतात. याचे प्रमाण आपल्याला दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यासोबत आपण घेऊ शकतो. कीटकनाशक, या काळात अळ्यांचा प्रादुर्भाव कमी असतो, काही ठिकाणी जास्त असतो. आपल्या शेतातील अळ्यांच्या परिस्थितीचा आढावा घेऊनच आपल्याला कीटकनाशकाची फवारणी करायची आहे, तर तुम्ही योग्य कीटकनाशक घेऊ शकता. तर शेतकरी बांधवांनो, ही फवारणी आपल्याला पेरणीनंतर वीस ते तीस दिवसाच्या आत करणे अत्यंत गरजेचे आहे, कारण सोयाबीन हे कमी कालावधीचे पीक आहे, ज्यामुळे सुरुवातीला पिकाला योग्य अन्नद्रव्ये मिळाली तरच उत्पादनात जास्त वाढ होऊ शकते. तर अशा फवारणीबद्दल जशी तुमच्यापर्यंत ही माहिती आली तशीच तुमच्या शेतकरी मित्रांना सुद्धा व्हॉट्सॲपवर ही माहिती शेअर करा आपल्या या व्हिडिओ शेअर करून. म्हणून आपले एकच ध्येय आहे, शेतकऱ्यांच्या समस्यांचे समाधान हेच करते Sheti Samruddhi प्रदान.